हिंगोली जिल्ह्यातील सवणा येथील रहिवासी असलेले दत्ताराव गंगाधर नायक यांनी विद्यार्थी जीवनातच खेळामध्ये मोठी कामगिरी बजावत आपलं प्राथमिक शिक्षण सवना येथे पूर्ण केलं. 10वीपर्यंत शिक्षण घेऊन पुढील 12वीचे शिक्षण वाशिम येथे पूर्ण करून 12वी नंतर दत्ताराव नायक देशसेवा करण्याचं मनात ठेवून तो संकल्प त्यांनी पूर्ण केला. देश कामासाठी लावण्यासाठी दत्ताराव यांची बेलगाव येथे 5 जुलै 2000 साली सैनिक म्हणून नेमणूक करण्यात आली. देशसेवेसाठी तयार झाले असताना ट्रेनिंग घेऊन दिल्ली centre, Jammu Kashmir, Arunachal Pradesh, Madhya Pradesh, Maratha battalion 7 number अशा ठिकाणी कार्य बजावल्यानंतर 2001मध्ये कारगिल लढाईमध्ये आपली भूमिका बजावण्यात दत्ताराव नायक यांनी देशसेवेसाठी लढत असताना आपल्या देशसेवा संपूर्ण 17 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला.
आपल्या 17 वर्षाच्या देशसेवेचा दांडगा अनुभव घेऊन दुश्मनांशी लढतानाही आपली एकाग्रता कायम ठेवून घरच्यांची पर्वा न करता फक्त देशासाठी लढणाऱ्या थोर सैनिक दत्ताराव नायक दिनांक 31 जुलै 2017 रोजी मराठा प्रशासकीय नंबर 7 इथून आपली सेवा संपल्यानंतर दत्तराव नायक हे आपल्या जन्मभूमीत सवना या गावात आल्यानंतर सवनावासियांनी दत्तराव नायक यांचं जंगी स्वागत केलं. सर्व गावात दत्तराव नायक फौजी यांच्या सत्कारासाठी सकाळपासून नागरिक उपस्थित होते. गंगाधर नायक यांचे वीरपुत्र दत्तराव नायक हे गावात येताच ढोल ताशे वाजत गाजत त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी दत्तराव नायक फौजी यांनी वार्तालाप करताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी त्यांच्या डोळ्यातनं अक्षरशः अश्रू आले. मी खूप दुःखी आहे. माझ्या अंगावरील वर्दी उतरवली. वर्दीतील स्वाभिमान हे एक आगळं वेगळं जीवन असतं. 17 वर्षानंतर मी वर्दी घालू शकणार नाही हे मोठं दुःख आहे. मी माझ्या जीवनातील 17 वर्षांचा कार्यकाळ देशसेवेसाठी घातलाय, यातच माझं मोठं भाग्य आहे.
दत्तराव गंगाधरराव नाईक, 7 मराठाला आहे, मराठा सेंटर बेलगाम. मी इथून आज 17 वर्ष सर्व्हिस करून निवृत्त झालो आहे. मला हे सांगण्यास अभिमान वाटतो की जी मला देशसेवा करण्यासाठी जी मला मौका मिळाला आणि मी त्यासाठी देशाची अहोरात्र सेवा केली आणि माझ्या आयुष्याचे मी 17 वर्ष त्या देशसेवेसाठी कठोर परिश्रमातून मी करत राहिलो. त्यासाठी मला जी मला साथ मिळाली ती माझी पत्नी, माझी आई, माझे भाऊ आणि माझ्या सवना नगरीतील ही सर्व माझे मित्र आणि या सवना नगरीतील या सर्व लोकांनी मला खूप मदत केली. अशीच जर प्रत्येक सैनिकाला प्रत्येक गावातून त्याच्या परिवारासाठी जर मदत करत राहिला तर तो सैनिक देशासाठी कधी रात्र आणि दिवस त्या देशावर कधी तुमच्यावर आच येऊ देणार नाही आणि त्याला मदत मिळाली म्हणून तो आज इथं आणि तिथं बी त्याची ड्युटी सतर्क तो करू शकला म्हणून तो इथं आज सुखरूप पोहोचला. तिथलंही जीवन जगण्यासाठी एक वर्दी घालण्यासाठी एका जवानाला 9 महिन्याची कठोर अहोरात्र परिश्रम करून तो आपली एक वर्दी चढवतो. त्या वर्दीचा इतका अभिमान येतो, ती वर्दी एकदा अंगावर चढल्यावर माणसाला कळतं की त्या वर्दीमध्ये काय पावर आहे. आज अक्षरशः मी 17 वर्षे निवृत्त होताना ती वर्दी काढताना मला अत्यंत दुःख झालं आणि त्या माझ्या मराठा सेंटरला मी 10-10 नमन केलं आणि की मी आज या देशाच्या सेवा करण्यासाठी मला जो मौका मिळाला आणि तिथं ती वर्दी सोडताना अक्षरशः माझ्या डोळ्यातून अश्रू आले आणि माझं मन भरून आलं की या आयुष्यात मला एक मौका मिळाला, तो मौका की या देशाची सेवा करण्यासाठी प्रत्येक जवानाला आपल्या आयुष्यात एकदा तरी देशाची सेवा केली पाहिजे. आणि मित्र मुलांनो आणि सगळ्या भारतीय नागरिकांना मी सांगणे इच्छितो की आपण आपल्या आयुष्यात एकदा आला तर काहीतरी देशाची सेवा करण्यासाठी तुम्ही तत्पर सगळ्यांनी पुढं झालं पाहिजे. कोणाची काय मजाल की जो आपल्या देशाकडे बघेल, जर तुम्ही सगळेजण देशासाठी थोडं थोडं करसाल तर उद्या तुमचा हा भारत उज्ज्वल एक भारत म्हणून भविष्यात कोणी कोणाची देशाकडे पाहण्याची दुदृष्टी करण्याची मजल राहणार नाही. आणि मी आज जरी निवड झालो, उद्याही जरी मला गरज पडली या देशसेवेसाठी तर मी तत्पर हा सैनिक भारतीय जवानाचा कधी या सीमेसाठी उभा राहण्यासाठी तयार राहील. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि देशासाठी अखेरचा सॅल्यूट माझा.
यावेळी गावातून दत्तराव नायक व सुभाष अरसोड यांचा सत्कार केला व गावकऱ्यांनी गावातून मिरवणूक काढली. गावातील महिलांनी या वीरपुत्रांची पूजा करून कौतुक केलं. दत्तराव नायक यांनी पुन्हा बोलताना सांगितलं की आई, वडील, भाऊ या कुटुंबांबरोबरच माझे सहकारी वरिष्ठ फौजी अरसूड यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रेरणा घेऊ शकलो व मी देशसेवा करू शकलो. त्यांच्याबरोबर माझे शिक्षक, माझी शाळा हे माझ्या जीवनातील अत्यंत प्रेरणादायी ठरले. यावेळी सवना गावातून यापुढे युवा पिढीनं देशसेवेसाठी पुढे यावं असं गजानन नायक यांनी सांगितलं. सवना गावातून आजपर्यंत 7 फौजींनी देशसेवा केली आहे. यावेळी सवना गावातील प्रतिष्ठित नागरिक, सर्कल प्रमुख सतीश नाईक, युवा कार्यकर्ता अरविंद नायक, गणेश नायक, पंडित नायक, रामेश्वर रोहळकर, सचिन नायक, दीपक नायक, भीमराव नायक, BN नायक व गावातील प्रतिष्ठित नागरिक व महिला उपस्थित होत्या. यावेळी दत्तराव नायक फौजी यांनी सर्वांचं अभिनंदन केलं. त्यांची आई व पत्नी यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
केलं पाहिजे.
मी भारत माता असून सन्या माझ्या पोटी शूरवीर मुलगा जन्मला दत्ता नाईक. मी याची वर्दी चढण्यापूर्वी मी आधी खूप कष्ट केले, पण मला एवढा अभिमान झाला की माझा मुलगा देशाची सेवा करण्यासाठी 17 वर्षे तिथं काढले, पण मी पण तेवढे दुःखात घरी काढले, त्याच्या पत्नीला पण काढले आणि घरी येऊन सुखरूप आला. त्याचा मला खूप गर्वाचा अभिमान आहे.
पत्नी आहे, मला त्याचा अभिमान आहे. मी एक फौजीची पत्नी आहे. मी त्यांच्यासाठी 10 वर्ष काढले. आमच्या लग्नाला आता 10 वर्ष पूर्ण झालेत. एक एक क्षण मी असा काढला की ते घरी कधी येतील, पण तेवढाच अभिमान होता की ते देशाची सेवा करत आहेत, ते चांगले ड्युटी करत आहेत आणि ड्युटी पूर्ण करूनच ते घरी आलेत, ह्याचा मला खूप आनंद आहे. आणि गावातल्यांनी पण खूप सत्कार चांगला केला. ही माझी पण इच्छा होती असं व्हावं, पण त्यांनी ती पूर्ण केली आहे. मला खरंच गावकऱ्यांना पण धन्यवाद द्यायचं वाटतोय. त्यांनी असे सगळं असं पूर्ण कार्यक्रम छान पार पाडला आणि साथही दिली त्यांनी. यांचं ड्युटी पूर्ण 17 वर्ष पूर्ण होऊन आलेत, याचा मला खूप आनंद आहे.
Bureau chief Farooq Shaikh, NTV news Marathi, Hingoli.